सांगू किती जनाची. तुझ्या भजनात, तुझ्या भजनात, भजनात आज गातो तुझी महती. तुझ्या भजनात, भजनात आज गातो तुझी महती. तुझ्या भजनात, भजनात आज गातो तुझी महती. हो, तसं गुलाम लय शाणा दिसला तसं नाही. एक दिवशी काय केलं, पीएससी घेतला आणि प्लॅटफॉर्म वरती गेलो मुंबई फिरा. राजाची उमान दिली भवानी तलवार हाती. आया बहिणीचे रक्षण करण्यासाठी, आया बहिणीचे रक्षण करण्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर आपलं रक्त कसं सळसळत, कारण बुवानी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज होण्याच्या अगोदर त्याचं श्रेय कुणाला जात असेल तर जिजाऊ मातेला जाईल बाई. कारण जिजाऊ मातेला डोहाळे लागले. एका दासीने जाऊन शहाजी महाराजांना सांगितलं की जिजाऊ मातेला डोहाळे लागले. जिजाऊ माता लाजले, गालावरती खाली पडली आणि शहाजी महाराज समोर उभे आणि शहाजी महाराज जिजाऊ मातेला म्हणताय, काय ऐकता आम्ही, तुम्हाला डोहाळे लागले. पण जिजाऊ माता म्हणाल्या, माझे डोहाळे ऐकण्यासाठी मला मन खंबीर करावं लागेल, साधे सुधे डोहाळे नाहीये. उतरा घोड्याच्या खाली, सोडा लगा त्या माझ्या हातामध्ये तलवार. साडेतीनशे वर्षापूर्वीचे डोहाळे कसे होते? साडेतीनशे वर्षापूर्वीचे डोहाळे, जिजाऊ मातेचे डोहाळे. आता तसा काय असला तर डॉक्टरकडे जाणार, मग डॉक्टर सांगणार आता जवळजवळ बेड रेस्ट घेण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे गोळी देऊन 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 कायमचा बेडवरती हो. कायम गोळ्या खायच्या आणि औषध झील येऊन सांगणार, आये एका त्रास देऊ नको हा, डॉक्टरांनी बेड रेस्ट सांगले ना. काय जवळजवळ आठ एक महिने ती खातील आणि खातील आणि चोवीस तास टीव्हीचा रिमोट हातामध्ये आणि पिक्चर बघणार. आई काय करते, आई खुळावली, दुसरा लगीन केल्या बघणार नाही. हे सगळे सिरियल बघणार, सलमान खान, कतरीना कैफ, सगळ्यांची पिक्चर पिक्चर बघून पोरगो पोटात तो तसोच सगळा बघता. गर्भसंस्कार बोलतात. तो पोटातूनच बोलणार, मम्मी मैं आ रहा हूँ, पापा से कहना, कहने का तो सीधा रहने का, नहीं तो आने के बाद ठोक दूंगा.
पिक्चर बघितल्यानंतर संस्कारच तसे होणार नाही. पण साडेतीनशे वर्षापूर्वी जिजाऊ मातेला डोहाळे लागले. शहाजी महाराज घोड्यावरती आहेत. जिजाऊ माता म्हणते, उतरा घोड्याच्या खाली, सोडा लगाम, या माझ्या हातामध्ये तलवार. शहाजी महाराज उतरले. जिजाऊ माता घोड्यावरती बसले, एका हातामध्ये लगाम घेतला, एका हातामध्ये तलवार घेतली, घोड्याचा लगाम घेतला. म्हणाले, ऐका माझे डोहाळे, शेतकऱ्यांचं राज्य येणार, कष्टकऱ्यांचं राज्य येणार, जुलुमगिरी संपणार, मुघलशाही संपणार, माझ्या आया बहिणींची अब्रू वाचणार. कारण राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येणार आहे. आलो तुझ्या दाराती, रामकृष्ण हा मंत्र खरा, सांगू किती जनासी. तुझ्या भजनात, तुझ्या भजनात, भजनात वाजला भ्रष्टाचारी गरीब रस्त्यावरती, वाजला भ्रष्टाचारी गरीब रस्त्यावरती. शेती गेली रडून, भाजी लागली सडून, आता सांगू विनंती. शेती गेली रडून, भाजी लागली सडून, आता काय करू तुम्हा विनंती. तुझ्या भजनात, तुझ्या भजनात, भजनात, तुझ्या भजनात, तुझ्या भजनात. पोरगा बापाला काढितो घराबाहेर. तर बघा, हा कलियुग आहे. या कलियुगामध्ये जर आपल्याला करायचं असेल, जास्त वेळ घेत नाही, आता दोन चरण घेतोय आणि गजराची सांगता करतोय, टायमिंगचं बंधन आहे. कलियुगामध्ये तरायचं असेल तर या भवसागरामध्ये तरण्यासाठी हरीचं नाव घ्यायचं आहे. म्हणून काय म्हणतोय, भवसागर हा पार कराया, नाममुखी ते घ्यावे, भवसागर हा पार कराया, नाममुखी ते घ्यावे, हरिनाममुखी ते घ्यावे, भजनी तव हरिनाममुखी ते घ्यावे, भजनी तव
भवसागर हा पार कराया, नाममुखी ते घ्यावे. भवसागर हा पार कराया, नाममुखी ते घ्यावे. हरिनाममुखी ते घ्यावे.
नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी, नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी.
भवसागर हा पार कराया, नाममुखी ते घ्यावे. भवसागर हा पार कराया, नाममुखी ते घ्यावे. हरिनाममुखी ते घ्यावे. भजनी तव भजनी गजानन आंबेडकर.